नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी ह्या 4 कैरींचं आपल्याला आंबट गोड लोणचं बनवून दाखवणार आहे. मला त्याला 2-4 दिवस, 5-1 दिवस पण लागतील हे लोणचं मुरण्यासाठी. त्या माझ्या पद्धतीमध्ये मी वेगळ्या पद्धतीत तुम्हाला हे लोणचं बनवून दाखवणार आहे आणि ते चवीला छान लागतं खायला. तर आता हे मी पहिले प्रथम काय करते, ह्या कैऱ्या आहेत ना मी स्वच्छ धुवून घेतल्या आणि मग पुसून घेतल्या. याला पाण्याचा अंश नाही ठेवायचा. आणि आता मी हे व्यवस्थित कापून घेते. हे बघा, प्रथम हा देठ काढून घ्यायचा आणि नंतर ही सर्व त्याची सालं काढून घ्यायची. हे बघा, अशा प्रकारे ही सर्व सालं काढून घ्यायची. आता मी ही आहे ना अशा प्रकारे सर्व सालं काढून घेते. एकदम जास्त असं साल नाही काढायचं. हे बघा, वरच्यावर असं हे येतं आहे ना, तसं काढायचं. हे बघा, आता ही मी सर्व अशा प्रकारे सर्व सालं काढून घेते. सर्व कैरींची सालं काढून घेते. ह्या चारी कैऱ्या घेतल्या आहेत ना, त्याची सर्व सालं काढून घेते. हे बघा, अशा प्रकारे ही मी सर्व सालं काढून घेते. हे बघा, हे अशा प्रकारे मी कैरीच्या ह्या फोडी करून घेतल्या आहेत. हे बघा, बारीक बारीक फोडी करून घेतले. कैरी व्यवस्थित साफ करून घेतली आहे आणि मग नंतर हे अशा प्रकारे मी फोडी करायला सुरुवात केली. हे बघा, अशा प्रकारे हे मी फोडी करायला सुरुवात केली आहे. कैरी व्यवस्थित मस्त साफ झाली. सालासकट पण करतात, पण मी आपलं हे कैरीची सालं काढून व्यवस्थित लवकर मुरलं जातं ना, त्यामुळे सालं काढून करते. हे बघा, हे बघा, आता हे अशा प्रकारे ना मी सर्व कैरींच्या हे बघा, हे आता हे आधी केल्या, हे आता सर्व सेम फोडे करून घेते. पण आपलं हे जर कैरीचं साईड साईडचं राहिलेलं असतं ना, ते पण मी बारीक बारीक पातळ काढून सगळं साफ करून घेणार आहे. ह्या चारी कैरींच्या आता मी सर्व फोडी करून घेते. हे बघा, कैऱ्याची फोडी आपल्याला बारीक करून झाले आणि हे साईडचा भाग असतं ना ते पण घेतलं आहे. आणि थोडंफार राहिलेलं असेल ना ते कुकरला छोट्या कुकरला असं आपण शिट्या काढून त्याचा जो गर येईल ना त्याचा आपण पन्हं बनवू शकतो. छान होतं, एक ते 2 ग्लास पन्हं होईल ह्याचं, थोडंफार आहे ते. आता आपण ह्याला मीठ आणि हळद लावून घेऊया. हे बघा, मी ह्या भांड्यामध्ये घेते.
हे बघा, ह्यामध्ये मी प्रथम ही हळद घालून घेते. 4 कैऱ्यांना 1.5 चमचा हळद घालून घेतली आहे आणि 2 चमचे मीठ घालून घ्यायचं. हे बघा, आता हे व्यवस्थित आणि ह्या आता बाकीचे जे आपण हे केलेले आहेत ते आपण फोडी ह्यामध्ये घालून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आपण ह्या सर्व हलवून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे हलवून झालं का आपण ते रात्रीपर्यंत, हे आता मी सकाळी करायला घेतलं आहे ना, रात्रीपर्यंत असंच ठेवून द्यायचं. आणि मग रात्री हे आपण चाळणीमध्ये जे काय मीठ येईल ते गाळून घ्यायचं. रात्री तुम्हाला दाखवते. हे बघा, हे 2-4 तासातच हे एवढं असं पाणी सुटलं आहे. गरमीमुळे हे लवकर पाणी सुटलं आहे, त्याच्यामुळे आपण आता हे चाळणीमध्ये घालून घेऊया. आणि मी बघा असं ठेवताना खाली ताटामध्ये पाणी ठेवते, जेणेकरून मुंगी किडे वगैरे चुकून असं नसतात, पण चुकून जाऊ नये म्हणून हे अशा प्रकारे मी पाणी ठेवते. आता हे परत हा भांडं ठेवून ही त्याच्यावर चाळणी ठेवून हे आता हे बघा असं गाळायला ठेवते. ह्यातलं व्यवस्थित असं गाळून झालं ना का मग मी हे कपड्यावर ठेवणार. हे बघा, अशा प्रकारे हे आता हे गळू देऊया थोडा वेळ. व्यवस्थित असं बघा व्यवस्थित मुरलं गेलं आहे, तर आपण हे व्यवस्थित गळू देऊया. हे बघा, आपण आता चाळणीमध्ये ठेवून बराच वेळ झाला आहे. हे बघा, 2-4 तास तरी झाले. जरा दुपारचं झोपले त्यामुळे 2-4 तास होऊन गेले आणि व्यवस्थित हे बघा सर्व पाणी निथळलं गेलं आहे. आता हे मी ना थोडं कपड्यावर ठेवणार, दाखवते तुम्हाला. हे बघा, हे मी थोडा वेळ असं कपड्यावरती ठेवून घेणार. हे बघा, आणि आपण आता बाकीचा मसाला करायला घेऊया. हे बघा, त्यासाठी मी हे गूळ घेतलं आहे. हे थोडंसं मोठं बाऊल आहे ते गूळ घेतलं आहे. 4 कैरींसाठी एवढं गूळ बरोबर होतं. मेथी घेतली आहे, धणे घेतले आहेत, हे आपली मोहरी असते ना तिची डाळ घेतली आहे, कच्चीवाली बडीशेप घेतली आहे. आणि ह्यामध्ये मी 10 हे लवंगा, 10 काळे मिरी आणि 2 दालचिनीचे दाणे आणि 2 वेलची हे असं घेतले आणि 1 चमचा लाल तिखट मसाला घेतला आहे. आणि हे आपल्याला आहेत ना आता 4 वस्तू ह्या भाजून घ्यायच्या आहेत. आपण ते भाजून घेऊया, जास्त भाजायचे ना, लाईटली लाईटली भाजून घ्यायचे. चला चला ते हे आपण आता भाजून घेऊया. हे बघा, प्रथम धने भाजून घेते, करपवायचे नाही, अगदी थोडे अलगद भाजून घ्यायचे.
आता मी गॅस गरम केला आहे आणि हे थोडेसे अलगद भाजून घेते. हे बघा, याप्रमाणे आपले हे धने भाजून झालेत. आता आपण हे काढून घेऊया. हे बघा, आता ही बडीशेप भाजून घेऊया. हे बघा, बडीशेपने लगेच कलर बदलला. आता आपण ही काढून घेऊया. आता आपण ही मेथी भाजून घेऊया. मेथी पण आपण अशी अलगदच थोडी भाजून घेऊया, करपवायची नाही. हे बघा, मेथी पण आपली व्यवस्थित भाजून झाली, काढून घेऊया. आता ही मोहरीची डाळ आहे ना, ती पटकन भाजली जाणार, ती आपण अलगद भाजून घेऊया. हे बघा, मोहरीची डाळ पण व्यवस्थित भाजून झाली आहे. आता आपण ही काढून घेऊया. हे बघा, आपण हे सर्व धने वगैरे भाजून झाल्याच्या नंतर तेल पण गरम करून घ्या, थंड होऊ द्यायचं. आणि हे जेवढं भाजलेलं आहे ना ते आता मी थंड झाल्यावर मिक्सरमधून वाटून घेते आणि तेल गरम झाल्यावर थंड होऊ द्यायचं. हे बघा, मी हे आता सर्व मिक्सर थंड झाल्यावर दळून घेतलं. एकदम असं थोडंसं दरदरीतपणा कमी हे घेतलं आहे, वाटून घेतलं आहे. हे बघा, मेथी विथी पण असं धन्याची ही आपली मोहरीची पावडर तर आपली बारीकच असते, त्यामुळे ती काय वाटायची गरज लागत नाही. आता आपण पुढची प्रक्रिया करायला घेऊया. हे बघा, आता आपण ह्या भांड्यामध्ये हे सर्व मिक्स करून घेऊया. हे बघा, प्रथम मेथी घेतली आहे, मेथी घालून घेऊया. त्यानंतर हे धन्याचे आपण वाटून घेतले ते घालून घेऊया. हे बडीशेप आहे, हे धने आहेत, हे बघा. आणि ही मोहरीची डाळ आहे. आणि हे 2 दालचिनीचे तुकडे, 2 वेलची, 10 काळी मिरी आणि 10 लवंग, हे आता आपण असं यामध्ये घालून घेऊया. आणि हा 1 चमचा लाल तिखट मसाला, जास्त न गोड करायचं आहे ना मला, तिखट नाही करायचं. तुम्हाला जर तिखट हवं तर तुम्ही 1-2 चमचे जास्त मसाला घालू शकता. आता हे गोड लोणच्याला 1 चमचा टेस्टसाठी फक्त तुम्ही मसाला घालते. हे आता आपण सर्व मसाले हे एकत्र करूया. आणि ह्यामध्ये हे मी गरम केलेले जे तेल आहे ते थंड झाल्यावरच ह्यामध्ये घालून घ्यायचं असतं. ते आता हे थंड झालं आहे, ते ह्यामध्ये मी घालून घेते. हे बघा, हे छोट्या टोपाचा मी अर्धा टोप घेतलेला आहे. हे बघा, हे बघा, ह्या बरोबर हे मसाला सर्व व्यवस्थित ह्या तेलामध्ये हा एकजीव होणार. अर्धा टोप मला बरोबर होतोय, जास्त घ्यावा लागत नाही. हे बघा, तर हा मी एकजीव करून घेते सर्व मसाला. हे बघा, सर्व मसाला एकजीव झाला आहे. आता आपण तो कैरीच्या फोडीना लावायला घेऊया. मी कैरीच्या फोडी कपड्यामधून काढून घेतलेत. हे बघा, आता ह्या सर्व सर्व यामध्ये घालून घेऊया. हे बघा, व्यवस्थित अशा सुकल्या, पाण्याचा अंश अजिबात राहिलेला नाही आहे. आता आपल्याला हा जो मसाला केला आहे ना तो आधी थोडा घालूया. हे बघा, त्यानंतर हे अर्ध गूळ घालूया, पुन्हा एकजीव करूया. आता हे सर्व घालून घेऊया. आणि हा जो गूळ आहे ना तो सर्व घालून घेऊया आणि व्यवस्थित असं एकजीव करून घेऊया. हा गूळ मी विळीवरती बारीक करून घेतलेला आहे. आता हा मी सर्व व्यवस्थित एकजीव करून घेते. हे बघा, छान असं आपण गूळ एकजीव करून घेतला आहे. मी केशर गूळ घेतलेला आहे. हा जरा काळपट असतो पण छान कलर येतो आणि छान जरा खायला पण लागतो. तर ह्या प्रकारे मी आता हे 2 दिवसांनी बघूया. हे 4 ते 5 दिवस लागतात मुरायला, पण आता गरमी असल्यामुळे कदाचित हे लवकर विरघळलं जाईल. आपल्याला गॅसवर करायचं नाही आहे, ह्या अशा पद्धतीने करायचं आहे. झटपट लोणचं करायचं झालं तर गॅसवर ते आपण करू शकतो पटकन. हे आता आपल्याला झटपट करायचं नाही आहे ना, हे आपल्याला आरामशीर करायचं आहे आणि छान असं चविष्ट करायचं आहे ना, त्यामुळे मी हे अशा पद्धतीने करते. हे बघा, एवढा सुगंध छान येतो जसं काय आताच खाऊ असं सुगंध छान येतो. हे आपण काय मेथी वगैरे धने वगैरे पावडर घातल्यामुळे. आता हे मी ठेवत असताना बघा, खाली ताट ठेवलं आहे, ताटात पाणी ठेवलं आहे आणि त्यानंतर मी हे व्यवस्थित असं झाकून घेणार आणि मग 2 दिवसांनी मी तुम्हाला दाखवते.
हे बघा, 2 दिवस झाले. हां, हा बघा गूळ हा व्यवस्थित विरघळला गेला आहे, पण अजून ते व्यवस्थित मुरलं गेलं पाहिजे. त्यामुळे अजून आपण 2 दिवसांनी पुन्हा एकदा बघू. हे 2 ते 5, कारण हे कैरीच्या फोड्या अजून थोड्या कडक आहेत, त्यामुळे गूळ व्यवस्थित या कैरीच्या फोडींना लागला गेला पाहिजे. हे बघा, एवढा सुगंध छान येतोय ना. आता आपण हे अजून 2 दिवसांनी बघून तुम्हाला मी हे दाखवते. हे बघा मंडळी, 4 दिवसांनी आपलं हे बघा लोणचं व्यवस्थित मुरलं गेलं आहे. हे बघा, छान असं मुरलं गेलं आहे आणि एवढा सुगंध छान येतो आहे ना. आणि आपण आता ना ही एक फोड काढून बघूया. आपण ती काढून नंतर अशी त्याच्यात टाकायची नाही, एकदा लोणच्याला हात लावला ना काय मग ते खराब होणार, त्यामुळे आपण छोट्या डिशमध्ये काढून बघूया. हे बघा, हे बघा, छान असं मुरलं गेलं आहे. आता ना आपण ते व्यवस्थित डब्यात ठेवलं आहे. बघा, मस्त असं गूळ वगैरे त्याला लागलं आहे पूर्ण, आणि खायला पण चांगलंच असणार आहे. मी एक फोड खाऊन बघते, छान झालं आहे. ही जी ग्रेव्ही केली आहे ना आपण, ही चटणी, ती एकदम तिला एकदम छान अशी चव आलेली आहे, मस्त लागतंय. हे बघा मंडळी, छान असं आपलं आंबट गोड लोणचं तयार झालेलं आहे. अशा छान छान रेसिपी व्हिडिओसहित आपण भेटत राहू. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, मस्त राहा, पुन्हा पुन्हा भेटत राहू.